सर्वांना रामकृष्ण हरी. माणसाला ज्यावेळेस कुठलेही ज्ञान मिळते, प्रत्येक माणूस ज्ञानासाठी धडपडत असतो. ते ज्ञान आध्यात्मिक असो, आपल्या जीवनात नोकरीमध्ये असो किंवा शालेय जीवनात असो किंवा कुठल्याही जीवनात जे ज्ञान मिळवायचं आहे त्याच्यासाठी सर्व सर्व धडपड चालू असते. पण एकदा हे ज्ञान मिळालं की माणसामध्ये अहंकार निर्माण होतो. कारण की फक्त ज्ञान हे अहंकाराला कारणीभूत होते आणि त्यामुळे माणसाचा विनाश होतो. तर ज्ञानासोबतच आपल्याला भक्तीची गरज आहे. माऊलींनी हरिपाठामध्ये म्हटलेलंच आहे, विष्णू विने जप व्यर्थ त्यांचे ज्ञान, रामकृष्णी मन नाही ज्यांचे. म्हणून ज्ञानासोबत भक्ती करा, विष्णूचा जप करा, देवाचं नाव घ्या. म्हणजेच ज्ञान आणि भक्ती हे बॅलन्स झालं की आपल्याला अहंकार नावाचा शत्रू आपल्या आयुष्यामध्ये येणार नाही. रामकृष्ण हरी.